जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आज आपण सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. आपल्याला माहिती आहे की येत्या नवीन भरतीमध्ये 2024ला जी भरती निघणार आहे त्यामध्ये 9000 जागा निघणार आहे. त्यापेक्षाही जास्त जी जागा या निघणार आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि त्यामध्ये आणखी 1300च्या वर जागा ह्या ॲड होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि नवीन भरतीसुद्धा ही 17,471 पदा एवढीच जवळपास, तेवढी नाही पण जवळपास 10,000 ते 12,000 पदांची भरती होण्याची दाट शक्यता आहे. खूप मोठी भरती होणार आहे आणि लगातार 3 भरत्या झाल्यामुळे विद्यार्थी मित्रांनो कॉम्पिटिशन हे थोडं थोडं कमी होत आहे. आणि आपल्याला माहिती आहे की सर्वात मोठी संधी ही या भरतीमध्ये आलेली होती. 17,471 जागा या भरपूर जागा होत्या आणि SRPFमध्ये सर्वात मोठ्या जागा या आजपर्यंतच्या इतिहासामध्ये आलेल्या होत्या. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये जागा या वाढणार आहे आणि 100% या जागा वाढणार आहे. तर पहा, वरणगाव येथे SRPFची नवी तुकडी निघणार आहे. जळगाव जिल्ह्यातील भुसावळमधील वरणगाव येथे राज्य राखीव पोलीस बलाचा नवीन गट निर्माण करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात आला. आपल्याला माहीत आहे महाराष्ट्रामध्ये 19 गट आहे आणि आणखी एक गट झाला तर 20 गट हे निर्माण होईल, म्हणजे 20 टोटल गट होईल. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. यासाठी एकूण 1380 नवीन पदे निर्माण करण्यात येतील. म्हणजे ह्या रिटायरमेंट वगैरे काही नाही रे, एकदम नवीन पदे म्हणजे फ्रेश पदे यामध्ये येणार आहे. आपल्याला माहिती आहे की 9000मध्ये या रिटायरमेंट भरती भरणार आहे, पण ह्या ज्या आहे या ॲड होईल तर त्या 1380 नवीन पदे निर्माण करण्यात आलेली आहे. यासाठी लागणाऱ्या 152,26,23,404 इतका अनावर्ती खर्च व 63,69,96,540 इतका आवर्ती खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सर्व मान्यता वगैरे मिळाली आहे आणि 1380 जर या जागा वाढल्या तर आपली भरती ही या भरतीसारखीच मोठी भरती होईल. तेवढी भरती नाही होईल पण जवळपास 12,000 किंवा किमान 10,000 11,000च्या जवळपास या जागा जातील. आणि इतक्या मोठ्या जागासुद्धा खूप चांगल्या मानल्या जातात विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला माहिती आहे 2016, 17, 18 या काळामध्ये 3, 4, 5 अशा जागा निघालेल्या होत्या, तरी पण विद्यार्थी हे लागलेले होते. या कंटिन्यू 3 भरत्या निघाल्यामुळे खूप चांगली संधी आलेली आहे. तर सर्वांनी कंटिन्युअसली ज्यांची या भरतीमध्ये काही चूक झाली असतील किंवा काही कमी पडलं असतं त्यावर फोकस करा आणि लवकरच नवीन भरती जाहिरातसुद्धा पडणार आहे, त्यासाठी प्रयत्न करा. धन्यवाद.